आमदार प्रताप सरनाईक यांनी 28 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाचं आयोजन केलं आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान, भाईंदर इथे दररोज दुपारी 3 ते सायंकाळी 7 या वेळेत हा सत्संग संपन्न होईल. मीरा भाईंदरच्या नागरिकांना या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणाची अनुभूती मिळणार आहे. मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच इतक्या भव्य प्रमाणात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असून शहरात उत्साहाचं वातावरण आहे. या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनास प्रमुख प्रवचनकर्ते म्हणून श्री श्री अनिरुद्धाचार्यजी महाराज उपस्थित राहणार आहेत. तीनही दिवस त्यांचं प्रवचन होईल, तर तिसऱ्या दिवशी परमपूज्य बालयोगी श्री सदानंद महाराज, अनंत श्री विभूषित श्री अयोध्या कोसलेस सदन पीठाधीश्वर जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी श्री वासुदेवाचार्य विद्याभास्करजी महाराज, अनंत श्री विभूषित श्री पाश्चिमात्य द्वारकाधीश पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वतीजी महाराज, स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, कोषाध्यक्ष राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या, गजानन ज्योतकर गुरुजी अयोध्या श्रीराम मंदिर. मीरा भाईंदरमधील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. 30 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सत्संगामध्ये सहभागी झालेल्या संत महात्म्यांचा सन्मान करण्यात येईल. 28 सप्टेंबर रोजी हिंदू जनजागरण यात्रा नवघर मैदान ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत काढण्यात येईल. 30 सप्टेंबरला सायंकाळी 5 वाजता नवघर येथील हनुमान मंदिर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत भव्य कलश यात्रा काढण्यात येईल. या यात्रेमध्ये 5100 महिला सहभागी होतील. या कार्यक्रमाचा समारोप माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल. या भागवत सत्संगासाठी बाळासाहेब ठाकरे मैदानात 40 ते 50 हजार लोकांसाठी वातानुकूलित डोम मंडप उभारण्यात येतोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून 100 महिला, 100 पुरुष सेवक मदतीसाठी उपलब्ध असणार आहेत. सुरक्षेच्या संबंधी योग्य खबरदारी घेण्यात आली असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
अरे यार, बोल रहा हूँ, आ रहा है तो.
शनिवार दिनांक 28, रविवार दिनांक 29 आणि सोमवार दिनांक 30 रोजी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सनातन राष्ट्र संमेलन चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर भागवत सप्ताही होणार आहे. देशातील नामवंत प्रवचनकार आदरणीय अनिरुद्धाचार्य जी यांचं प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच शंकराचार्य, गोविंदाचार्य सारखे नामवंत जे जगविख्यात ज्यांना महागुरूची पदवी देण्यात आलेली आहे हिंदू संस्कृतीनुसार, ते उपस्थित राहणार आहे. आणि ह्या सगळ्या संत महंतांचं आदर करण्यासाठी, त्यांना सन्मान करण्यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब 30 तारखेला सायंकाळी 7 वाजता त्या धर्मवीर बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. प्रामुख्यानं 28 तारखेला सकाळी एक हिंदू मित्र यात्रा याचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. ती दुपारी 3 वाजता नवघरच्या मैदानावरून निघून बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर 30 तारखेला 5100 म्हणजे कलश यात्रा जी असते ती कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकाच फेरावामध्ये आमच्या महिला भगिनी त्या कलश यात्रेमध्ये सामील होतील आणि त्या कलश यात्रेच्या माध्यमातून समारोप हा शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर करण्यात येईल. राज्यामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच अशा प्रकारचं संत संमेलन होत असल्या कारणानं आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार होणार असल्या कारणानं या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शंकराचार्यांची उपस्थिती फार महत्त्वाची असणार आहे आणि त्याचबरोबर राम मंदिराचे मुख्य पुजारी हे अयोध्येवरून मंत्रोच्चार करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी त्या मैदानामध्ये हजर राहणार आहेत. जे गजानन ज्योतकर गुरुजी ज्यांनी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते केली, ते गुरुजी या ठिकाणी हजर राहणार आहेत. गोविंदाचार्य गिरीजी महाराज जे राम मंदिराचे मुख्य कोषाध्यक्ष आणि ज्यांच्या एका साक्षीनं पूर्ण राम मंदिराची जमीन जी आहे त्या ट्रस्टच्या स्वाधीन करण्यात आली, ते गोविंदाचार्यजी महाराज या ठिकाणी येणार आहेत. अनेक मान्यवर, त्याचबरोबर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातले गुरुवर्य आदरणीय सदानंद महाराज हे तुंगेश्वर च्या डोंगरावरून खास सर्व मीरा भाईंदर आणि ठाण्यातल्या प्रामुख्याने उपस्थित सगळ्या भक्तगणांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. अशा प्रकारे एक मोठ्या प्रकारचं संत संमेलन पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेलं असल्या कारणानं फार लोकांमध्ये कुतूहल आहे आणि 40 ते 50 हजार भक्तगण बसतील अशा प्रकारचा डोम त्या मैदानावर पूर्ण वातानुकूलित तयार करण्यात आलेलं आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी ह्या कार्यक्रमावर कुठल्याही प्रकारे विघ्न येणार नाही अशी जबाबदारी आयोजक म्हणून आम्ही घेतलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या भक्तगणांना एकच विनंती आहे की कृपया रोज 28, 29 आणि 30 रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत ह्या चाललेल्या भागवत सत्संगाला आपण उपस्थिती दर्शवावी आणि आशीर्वाद द्यावा.